लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. तेज खबर न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक हुमायून नदाफ यांचे थोरले चिरंजीव सिराज हुमायून नदाफ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक तेज खबर न्यूज चॅनल परिवार व नदाफ परिवार.
जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांचा पोलीस मित्र संघटनेच्या वतीने सत्कार. इंडियन पोलीस मित्र संघटना शिरोळ तालुका यांच्याकडून जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या कार्याची दखल. शिरोळ तालुक्यामध्ये जयसिंगपूर येथील घरफोडी, तमदलगे येथील बसवेश्वर खिंडीमध्ये झालेला खून, आरोपी गुन्हेगारांचा शोध, जयसिंगपूरमधील घरफोडी 24 तासामध्ये तर तमदलगे येथे झालेला खून 12 तासात छडा लावून आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन शिरोळ तालुका इंडियन पोलीस मित्र संघटनेच्या वतीने जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब, कदम साहेब, इनामदार साहेब व माने हवालदार निलेश मांजरे, पोलीस नाईक ताहिर मुल्ला, बाळासू गुप्ते, वैभव सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष मनोज कांबळे, अनिकेत पाटील, रोहित चौगले, ओंकार निर्मले, मुकेश माने यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते.